हाय गाईज, तर welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत स्पेशल मिसळ, जे की मी तुम्हाला रेसिपी शेअर करते आहे. तर याच्यासाठी मी मटकी घेतली आहे, धुवून घेतली ही मटकी, भिजवलेली म्हणजे मोड आलेली मटकी आहे. आणि त्यानंतर इथे मी जे घेतलेत नसून लसूण लागणार आहे, एक लसूण घेतला आहे मी ज्याच्यासाठी, म्हणजे हा माझा गावरान लसूण, त्याच्यामुळे एकच कुडी घेतली आहे लसणाची. त्याच्यानंतर कांदे घेतले दोन आणि एक टोमॅटो आणि कोथिंबीर. त्याच्यानंतर सगळ्यात मेन जे ट्विस्ट आहे ह्या रेसिपीमध्ये माझं, जे की हे मिश्रण मी बनवलं आहे, धने आणि लसूण आहे याची पेस्ट केली आहे मी, ज्याने खूप मस्त टेस्ट येते. नॉर्मल भाजीमध्ये पण ही पेस्ट तुम्ही यूज करू शकता. तर बघूयात मग आता आपली मिसळ कशी बनती आहे ती. तर इथे मी कांदा बारीक कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर सेम वे म्हणजे मी टोमॅटो बारीक चिरून घेते आहे आणि मग <clears throat> हे बारीक केल्यानंतर मग आपण तेलामध्ये लसूण टाकणार आहे. ठेचून टाकला आहे मी लसूण. त्याच्यानंतर मग थोडंसं फ्राय झाल्यानंतर लगेच कांदा टाकणार आहे. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत भाजायचा, म्हणजे थोडंसं त्याला चव येते. तर कांदा थोडासा फ्राय करून घेतल्यानंतर मग मी माझं जे मिश्रण तुम्हाला दाखवलं होतं, जे की लसूण आणि धने जे मी पेस्ट करून ठेवली आहे ते टाकायचे आहे. आणि त्याच्यानंतर मग बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि हे सगळं एकजीव करून म्हणजे त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर मग हे फ्राय झाल्यानंतर मग मी मसाला टाकला आहे. तर याच्यामध्ये असं स्पेशल कोणता मसाला यूज नाही केला. हां, एक मसाला जो होता मिसळपावचा तो मसाला एक टाकला आहे आणि घरचा मसाला टाकला आहे. तर तो टाकून मग त्याच्यात थोडंसं त्याला तेल सुटेपर्यंत ठेवून मग त्याच्यानंतर मग मटकी टाकली आणि मग कोथिंबीर वरून टाकली. मग त्याच्यानंतर त्याला फ्राय होऊन दिलं थोडं वेळ आणि मग फ्राय केल्यानंतर आपण त्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर पाणी जे की आपल्यावरतीच डिपेंड आहे की आपल्याला किती पातळ हवी आहे त्याच्यावरती. तर मी त्याच्या हिशोबाने पाणी टाकून मग उकळी आल्यानंतर मग मी ते टेस्ट म्हणजे त्याच्यानंतरच आम्ही जेवायला घेतला. तर तुम्ही पण ट्राय करून बघा अशा प्रकारची मिसळ आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.